ऐ सागर, इकडे ये बरं बाहेर बाबू. ऐ सागर.
काय म्हणते आता हे आई, काय म्हणते न काय नाही. ऐन मायवाल्या कॉलेजमध्ये जायच्या टायमावरच ही आवाज देते. काय म्हणतो आई?
इकडे तर ये थोडस, बाहेर होती बाबू, इकडे ये ना मग.
आलो आलो, येतच होतो ना आता, येऊनच तर राहिलो होतो बाहेर. आवाज दिला मला ना, तू सारी अंदर. काय म्हणतो सांग, काय झालं?
अरे ते पाहुणे नाही का आपलीवाले, आपली ते काजल पोरगी आणि तिची मा येईन बाई आता जाऊन राहिले का नाही, त्याले साडी गिडी घेतली आणि त्या पोरीला दिली एक साडी. तर बस स्टॉपवर नेऊन सोड बरं बाबू. आ त्या दोघीले बी सोडणार आहे बाबू. थोडंसं चालला तसंच तिकडं आपल्या कॉलेजमध्ये तू तर तिकडून जाता जाता पोरीले सोडून देते तिच्या मायले आणि पोरीले. दे ना बाबू, झाल्या ताईच्या तयाऱ्या गियाऱ्या.
बस स्टॉप लय दूर आहे ना आई, दूर राहिले त्याले कळमच्या बसमध्ये बसून द्यावं लागते आणि माय कॉलेज आहे तेवढा, तर तेवढ्या दूर नेऊन देऊ का मी त्याले बस स्टॉपवर? इले नेऊन द्यायला सांग ना संध्याले, कुठे आहे तिच्याजवळ, नेऊन दे ना म्हणा दोघीले बी.
अरे बाबू, ते संध्यास नेऊन देऊन राहिली होती, पण तिच्या पायाला लागलं का नाही, सकाळी ठेस लागली तिच्या पायाले, केवढ्या जोरात लागलं, पडली ती पोरगी, म्हणून का नाही इथे नेऊन देऊन नाही राहिली. म्हणून तुला म्हणून राहिलो बापा, ऑटोत पाठवण्यापेक्षा तू नेऊन दे बा तिथपर्यंत, बसस्टॉपपर्यंत, आणि कडमच्या बसमध्ये बसून दे त्याले.
आई तू ना अशी आहे का नाही? अहो मला कॉलेजमध्ये जायले उशीर होईन ना मग. ऑटो सांग ना. हा मी सांगतो लगेच, ऑटोत बसून त्याला बस स्टॉपवर नेऊन देते दोघे मायले किले.
हाय बाई, हे पोट्ट कशी बी ओळखी पाडकी होईन त्या पोरीसोबत, म्हणून त्याच्या गाडीवर पाठवतं म्हटलं. हे पोट्ट आपलंच लावते, आपलंच लावाले. ती साधरी पोरगी आहे बाई ते, माया तर मनात एवढी भरली का नाही काजल. आ किती मस्त पोरगी आहे. आमचा सागरचा आणि तिचा जोडा मस्त होते पण आ त्या हेळंबीपेक्षा त्या हेळंबीले सोडायला लावतो आणि ह्या काजललेच हे करायला लावतो लग्न. नाही तिच्या मायासोबत बोलीन ना मी नंतर. पहिले का नाही हे पोट्ट्याला तर आवडली पाहिजे का नाही ते पोरगी, म्हणून त्याच्या गाडीवर पाठवतो म्हटलं. ते पोट्ट म्हणते ऑटो ऑटो करते.
काय झालं आई, काय बडबड करून राहिली तू? काय झालं?
नाही म्हणलं, अरे मी म्हणलं ऑटोवाले काय त्याले काही बसमध्ये बसून द्या, बसून द्या आले, तू जाय बसून दे त्याले बसमध्ये की बस स्टॉपवर सोडून. आ आपला आता रिश्ता जोडला त्या घरासोबत, आपल्याला काही त्याला ऑटोत पाठवणं बरोबर वाटते का? त्याजवळ गाडी आहे गोडी आहे ना, चांगलं वाटते का ते? आपली पोरगी देऊन राहिलो त्या घरी, आ चांगलं वाटते? काय म्हणन ते म्हणा रे यायले तर म्हणन हे नाही आहे म्हणन, गाड्या आहे गोड्या आहे घरी, तिथपर्यंत नेऊन नाही देऊ शकले म्हणन, हे ऑटोनं पाठवलं म्हणन आम्हाले, असे नाही म्हणन का ते?
काय आई तू बी एक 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 लावतो निसती. काय झालं ऑटोनं गेले तर त्यात काय आहे? मी नस नेऊन दिलं पाहिजे ना, असं जरुरी आहे का? जरुरी राहिले.
बैचंद पोट्ट आहे बाई मायवाले हे, माहित नाही कसं त्या राणीच्या शेच्यात फसलं तर फसाले. आ किती वेळची सांगू राहिली तर ऐकूनही नाही राहिलं बाई हे पोट्ट. नेऊन देता का नाही देऊन देत तर एवढं सांग मला फक्त, बाकीचं नको सांगू मला.
आई तू चांगलं ऑटोनं पाठवायचं तर माझ्या गाडीवर सांगू राहिली मध्ये. जाय सांगता येईल, थांबाले थोडस, मी येतो, माझा मोबाईल घेऊन येतो आणि पॉकेट घेऊन येतो. जा, मी येतो बाहेर.
ये रे बाबू, लवकर ये ना, लवकर ये बरं. काय विसरलीस? अरे तुझा डब्बा बांधला मी ना, तर डब्बा कोण नाही नेलता रे काल? घरीच सोडला तू ना डब्बा. आ काय खाल्लं रे तू ना काल मग?
भूकच नव्हती मले म्हणून नेला नव्हता डब्बा मी, विसरलो नाही होतो, नेलाच नव्हता जाणून बुजून डब्बा. आज काय बनवलं तर?
<laughs> अरे बाबू, ते पोरगी सकाळी उठली ते काजल, मग संध्याची ननद, आणि बाई स्वयंपाकही केला तिनं, आंघोळ पाणी करून मस्त स्वयंपाक गिंपाक केला तिनं डबल बी. बाई बाई, तिले नाही सांगा लागलं बाई का नाही काही, फक्त विचारलं काकू कायची भाजी करा लागते, बस एवढं. आणि काय मस्त केला बाई तिनं स्वयंपाक, मस्त कराले. वाटाण्याची भाजी बनवली, आलू वांगे वाटाणे टाकले, मस्त मिक्स भाजी बनवली तिनं मस्त. देऊ का रे डब्बा तुले बांधून ठेवलाय? आ त्याच्यात टाकली मी ना भाजी.
<laughs> नाही आहे, खरंच स्वयंपाक गिंपाक मस्त बनवते ती पोरगी, एक नंबर बनवते. स्वभावाली चांगली आहे पण ती मस्त आहे स्वभावाली. बोललो होतो ना मी काल, माझ्या रूम मध्ये आली होती संध्याले पाहिले, संध्या असं वरतं तर मला म्हणे कुठं गेली म्हणून, मी म्हटलं सा वर आहे म्हटलं ते, तर बोलली गेली, मस्त बोलायली आहे, स्वभावाली चांगली आहे.
मग नाही तर काय, किती मस्त पोरगी आहे. अशी एखादी पोरगी पाहा लागत होती नाही का तुनं? आ मस्त घराले सांभाळणारी. आ एकच दिवस राहिली बाई रात्र रात, काय पोथ्या पोरीनं आपलंसं करून ठेवलं बाई, किती मस्त पोरगी आहे बाई ते.
<laughs> माई आई ना खरंच कधी कधी ना बोलायच्या वेळेस विचारच करत नाही, काही बोलते बयाडासारखी. नाही, स्वयंपाक गिंपाक चांगली बनवते म्हणलं मी ना.
आवडलं का तुले तिच्या हातचं जेवण आवडलं?
हो आवडलं, बाबाले आवडलं, तुला नाही आवडलं का?
जेवण तर आवडलं त्या पोरीच्या हातचं याले, बस ते पोरगी आवडली पाहिजे बाई काजल याले, आ सागरले. बस आवडली गिवडली ना तर बस सोडचिट्टी घ्यायला लावतो तिच्यासोबत, त्या येडंबीसोबत, आणि तिच्या मायबापासोबत बोलून ना याच पोरीला मागतो. तसंही तिचं पहिलं तर झालंच आहे, आ आणि माया पोराचंही पहिलं आता झालंच आहे मग.
काय विचार करून राहिली हो आई तो एवढा?
काय नाही रे, काही नाही. चल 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 बरं, दे बरं सोडून त्याला, चाल बरं. काय झालं जी बाई नंदाबाई, त्या पोरीनं काय म्हणलं जी?
आजी काही नाही जी वहिनी, उली उलीच्या गोष्टीतून झालं त्याच्या दोघाचं ते. जाऊ द्या, काय आहे ते, झालं आता सगळं बरोबर झालं. तिथंच हाव ना माय, रात्रभर आम्हाला मग राहिलो, जाऊ नका जाऊ नका जाऊ नका करे ते पोरीची मायगी पोरीच्या घरचे सगळे जण, तर थांबून गेलो माय रात्री. मी म्हटलं आता बस हे सापडन तर संध्याकाळीच होईन घरी जाले म्हणलं, तर जाऊ दे म्हणलं काजलनं मी थांबून गेलो. माय बाई साड्या नेसवल्या आम्हाला दोघीले बी, आणि काजलचं असं नाव घे बाई, हा का काही विचारू नको, ते सगळेच्या सगळे स्वयंपाक केला तिनं तर. <laughs>
काजलचं तर सारच जण नाव घेते म्हणा, आम्ही घेतो. स्वयंपाक पाणी कामा धामात मस्तच आहे काजल. काजलचं काय पाहा लागते मग. कुठं आहे आता तुम्ही?
आता निघतो ना जी वहिनी, निघून राहिलो आता. ऑटो इथून भेटत नाही म्हणते 2 सीटासाठी बस स्टॉपवर झाले. तर आता ते त्या संध्याचा भाऊ ते का सागर सागर नाही का, तर तो नेऊन देऊन राहिला बा पोरगा आम्हाला बस स्टॉपवर दोघी मायले किले.
असं असं हो का? मग एक काम कर ना हो, बाई नंदाबाई, इकडे येऊन जा ना, रातची रात राहायचा इकडे बिन चालले जा जाऊ द्या.
माय वहिनी नाही ना जी, स्वयंपाकाची आपत पडते ना तिकडं. मग आता तुमचे भाऊ तर माहीत आहे ना कसे आहेत, मग मले नाही थांबता येन ना.
मग एका दिवसासाठी का होती जी? करून नाही घेन का एका दिवसासाठी?
नाही, पोरगी घरी असती काजल तर मी आली असती तिकडं, पण पोरगी सोबत आहे ना काजल, दोघेच्या दोघे इकडं आणि मग तिकडं कोण पायन? नाही, इकडूनच जातो आम्ही डायरेक्ट कडमले, इकडं काही येत नाही तुमच्या इकडं. मग नंतर येईनच ना कधी बी.
बरं बापा बरं. नाही नाही, तुमचे भाऊ म्हणे फोन कर म्हणे आणि विचार म्हणे बाईले का कसं आहे कसं नाही, तर नाही तर या लागते का बा मले तिथं. आ दोन चार माणसं घेऊन काय झालं काय नाही, काहून लग्न मोडलं याच्यासाठी तर म्हणून फोन लावला.
नाही नाही, दादाले सांगून द्यायचा, काळजी करायची काही गरज नाही म्हणा. झालं म्हणा लग्न, ज्या दिवशी आहे त्याच दिवशी आहे. ते काय जे आजकालचे लेकरं तमशेल राहते, उलीसं काही म्हणलं का झालं, उलीसं काही म्हणलं का हे केलं आणि ते केलं. झालं ना निपटलं, काजलनं गिजलनं समजावलं आणि तिच्या घरच्या लोकांना समजावलं, तर पोरगी ते आता झाली तयार.
असं असं हो का? नाही, चांगली गोष्ट आहे म्हणा, चांगली गोष्ट आहे. बरं ठेवतो मग मी. हा ठेवतो.
हो हो, ठेवा.
झालं हो बाई, तुम्ही आल्या तर लय मस्त वाटलं हो बाप्पा. आ रात्रभरातच किती मस्त वाटलं बाई, मनाले लय शांत भेटलं हो. आ बरं झालं आल्या तर, त्या निमित्तानंच का होईना पण आल्या तर सही बाई, लय मस्त वाटलं. नाही ह्या पोरीले भेटून तर खूपच मस्त वाटलं बाई काजलले.
बाई, काजलचं मोठं नाव घेऊन राहिली बाई हे वाली. आ येन बाई, काजलचं काहून एवढी नाव घेऊन राहिली तर काय माहित का बाप्पा. <laughs> काजल काजलच करून राहिली आ कालपासून.
काय जा वहिनी, आता भांडण गिंडण नका करू हा, आणि तुम्ही बोलूच नका लग्न होईपर्यंत दोघही जण. <laughs> उली उली गोष्टीसाठी इथपर्यंत या लागला आम्हाले, किती घाय भरून गेलतो. पत्रिका गित्रिका छापल्या ना जी, म्हणून होय, बाकी काही नाही. लग्न आपले कपडे घेणं झाले चांगले नाही म्हणत लोक. आई एकदाचा पट्टा लागला तर लागला. किती समजदार आहे बाई पोरगी. हा एवढी समजदार पोरगी बाई, कशी बहिणीसारखी सांगितलं बाई हिनं संध्याले समजून. लय मस्त पोरगी आहे बाई, मनमिळाऊ पोरगी आहे, अशी पाहिजे होती बाई सून मले व.
नाही बोलले तर काही नाही म्हणा, मजाक करते ते बाई संध्या, मजाक करते होते, तिले मजाक करायची सवय आहे काजलले. मनाले वाईट वाटून नको घेऊ बाप्पा तू. आ संध्या, ते मजाकी आहे पोरगी.
<laughs> नाही माहित आहे ना मला त्याचा स्वभाव मजाकी आहे तर काजल ताईचा. <laughs> माहित आहे माहित आहे, मी नाही वाईट वाटून घेत त्याचं वालं. कालपासून लय मजाक करून राहिल्या वहिनी असं वहिनी तसं <laughs> ठेवल्या, मी कशाला वाईट वाटून घेऊ जी?
बहीण तर याच्या गोष्टी सरणार नाही का रे? बाहेर निघाला मला तिकडं उशीर होऊन राहिलं तरी. हा कधी बसते ना कधी नाही, तर लवकर नेऊन दिलं असतं यायले बस स्टॉपवर, मी तिकडं कॉलेजमध्ये तरी गेलो असतो. यायचं होतच नाही. राहते मार पायजा बाई न घे जा बाई आणि बाहेर आहे हा ये जा बाई न जा जा बाई.
चला येईन बाई, निघतो मग आम्ही येतो. हा घरी नाही का लवकर गेलेलंच बरं. आता यायची काय आपत असन काय नाही, तसं लय मोठं कुटुंब आहे म्हणा, देते गीते त्यायले जेवण पाणी गी, तसं काही नाही.
<laughs> राहून जा मग अजून 2-3 दिवस मस्त. हा राह ना काजल बाई. <laughs> नाही नाही मामीजी, जा लागते ना घरी. बरं बरं जाय मग.
मग मामीजी बसा लवकर.
आई बस बरं तू.
कसं बसावं आपण दोघी जणी आई? ऑटोतच गेलं असतं तर बरं झालं नसतं काय? कसं बसा? तू बसव आई.
माय, मी कशी बसू हो मंदा तो बाई काजल? मी साडी घालून आहे आणि कशी काय बसू बाप्पा? तू बस ना बाई. हा, तू ड्रेस घालून आहे ना, दोन पाय टाकून तुला बसता येते व. ऑटोनं गेलो असतं तर परवडलं असतं व बाई व काजल. हा, कसं बसावं मला नाही समजून राहिलं.
बस ना काजल व, यायले बसू दे इन बाईले मागून आणि तू मधात बस बाई काजल. आ तू ड्रेस घालून आहे ना, यावाल्या साडी घालून वन साईड जाते मग पूर्ण हे वजन. बस ना बाई. आई कशी बसू हो मी? मला बसूच्या नाही वाटत आई म्हणतात.
मी तेच विचार करून राहिली बाई काजल. जाऊ दे ना, बस ना, का होते बसल्यानं? बसल्यानं काही नाही होत. पोरगं तसं चांगलं आहे व ते शाळेवर मास्तर आहे ना ते पोरगं. हा, चांगला पोरगं आहे, चांगल्या विचाराचं पोरगं आहे ते. बस, काही नाही होत.
अ बाई काजल, माय पोरग तसं लय चांगलं आहे. बस बाई बस. तसं नाही जी मामीजी, बस बसतो ना, बसतो बसतो. किती मस्त जोडा आहे बाई दोघाचा, किती मस्त शोभून राहिले एकमेकाले. आ किती साजरे दिसून राहिले बाई, लक्ष्मी नारायणचा जोडा. हा किती मस्त दिसून राहिले बाई सारखे सारखे. आणि ह्या माया पोट्ट्यानं ते तिले केलं बांडीबुची केसवाली ते राणी.
काजल, तुम्हाला बसता आलं का व्यवस्थित? समोर सरकू का मी?
बसली न बसली. नाही नाही, राहू दे ना, बसली मी व्यवस्थित. आई, आई ये ना, आई ये बसाले.
हो, आली हो बाई, आली बाई. थोडीशी सामोर सरक मा काजल, थोडीशी सामोर सरक बरं, जागा असन तर.
आई, मी कशी म्हणू होते आईले सरक म्हणून?
बसले का, बसले का व्यवस्थित?
ए बाबू, थोडस समोर सरक रे सागर, समोर सरक. त्या इन बाईले बरोबर बसता नाही आलं रे, पडून गिडून जाय. थोडस समोर सरक रे बाबू.
जमलं जमलं जमलं, आता जमलं जमलं. चला मग येईन बाई, येतो आम्ही. हा, फोन करतो मग पोहोचल्यावर तुम्हाला. हा.
हो हो हो, कर ना फोन गिन करा बाबू, बरोबर देजो रे बाबू. बसमध्ये की बसून देजो त्याले. हा, बस पाहून.
हो, बसमध्ये बसून देतो ना, टेन्शन नको घेऊ आई, बसमध्ये बसून देतो. काजलजी, बरोबर पाहिजे हा, आईले पकडून बसायला लावा थोडस हा.
हो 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 हं, हो ना.
येतो जी येईन बाई, येतो.
हॅलो, बोला ना केवलजी.
नाही म्हणलं, राग गेला का नाही गेला बा अजूनही? एवढ्याशा गोष्टीचं वाईट मानून घेतलं, डायरेक्ट लग्नच तोडून राहिली होती. म्हणून म्हणलं करावं का नाही करावं बा फोन. एवढे वेळेस केलं तर उचलला नाही, आता अजून एक वेळा करून पाहू म्हणलं.
<laughs> नाही जी, त्या दिवशी माहित नाही मला काय झालं आणि काय नाही, तर तुम्ही एकदम अचानक त्या पोराचं नाव काढलं ना, तर म्हणून नाही का मला बेकारच वाटलं होतं आणि कसं रिॲक्ट करावं म्हणून समजलंही नाही, म्हणून मी चालली चालली. खरंच राग आलता, आता झालं म्हणा सगळं, राग गेला. <laughs> तुम्ही नाराज आहे का?
फुगाचा हक तुम्हीच घेतला पोरीनं, आम्हाला फुगाचा हक तरी आहे का? हा, नाराज होऊन बी काय करतं नाराज होऊन? सॉरी आम्हालाच म्हणा लागते नाही?
नाही जी, तसं नाही केवलजी, जाऊ दे ना, मी सॉरी म्हणतो, झालं.
बरं बरं, ठीक आहे. आई निघाली का? आईनं काजल निघाली का तिथून?
हो, आताच निघाल्या दोघी जणी, अर्धा तास झाला. सागर दादाच्या गाडीवर गेल्या दोघी जणी. बस स्टॉपवर आता बसले असन बसमध्ये.
हो का? संध्याकाळपर्यंत येऊन जाईन मग घरी.
काय करून राहिले तुम्ही? गेले नाही वाटते आज ड्युटीवर?
सुट्टी आहे ना, सुट्टी आहे ना, रविवार आहे ना. काय म्हणे मग आई गी काजल गिजल?
काही नाही जी, समजावत होते त्या बस. आणि मला म्हणे बोलू नको म्हणे आता तुम्ही. <laughs> काजल ताई म्हणे, वहिनी तुम्ही बोलू नका म्हणे दादासोबत म्हणे, केवल सोबत म्हणे आता म्हणे तुम्ही लग्न होईपर्यंत.
काय नाही बोलून राहिली मग? ठेव ना फोन. <laughs>
मी थोडी केला फोन, तुम्हीच केला.
मी केला होता फोन. मी म्हटलं आई निघाली का बा, तुम्ही काय नाही उचलला मग?
तुम्ही काय केला मग? तुम्ही केला नसता तर मी उचलला नसता.
<laughs> शिकून राहिली का म्हणजे आता तू संध्या? हा, त्या दिवशी तमकन उठून गेली, मग राग तर असा आला होता का नाही तुया? मला समजलं नाही, पण हे उठून काय न गेली तर समजलं नाही. सांगा काय झालं होतं? आता नाव नाही काढणार याच्यानंतर, तुला राग येते तर.
जी केवलजी, ते मायावाल्या लाईफमध्ये ते घटना घडून गेली आणि अचानक एवढ्या दिवसाच्या बाद मी कशी खुश होती लग्न जुळल्यावर आणि अचानक तुम्ही नाव घेतलं ना तर मला माहित नाही कोणता राग चालता. तर जाऊ दे ना, विसरून जा त्यावाल्या गोष्टी. हा, जेवले गेले का?
जेवलो जेवलो, वहिनीनं आणून दिलं होतं, जेवलो.
तर मी काय म्हटलं, ठेवतो मी, आई येऊन राहिली, आईनं बोलायला मनाई केली बरं लग्न होईपर्यंत आपल्याला. मी नंतर मग संध्याकाळी करतो तुम्हाला कॉल.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
गेली हो माय हे पोट्टी व राणी. आ, एवढं पाहून राहिली बाई घरोघरी, पोट्टी काही दिसून नाही राहिली. कुठं गेली न कुठं नाही तर राणी? आ, कुठं गेली न कुठं नाही तर? निर्मला बाई, निर्मला बाई.
काय झालं वा अंता वा? थांब थांब थांब, आली आली, थांब.
पोरगी बिचारी माईवाली राणी दिसूनच नाही राहिली. आ, त्या घरी गिरी आहे का हो त्या सुनेजवळ बसून गिसून आहे का? तिच्याजवळ बसते कधी कधी. आपण आता हे 2-4 दिवस झाले ते वाली कोणासोबत बोलून नाही राहिली का कुठं बसून नाही राहिली आणि अचानकच घरून गायब झाली माय. तिकडं मी भांडे घासत होती तर, आणि काही सांगितलं नाही ना काही नाही न कुठं गेली न कुठं नाही बिचारे, काही समजून नाही राहिलं हो. साऱ्याच्या घरी पाहिलं. आता तू इकडं जातो म्हटलं पाहाले तर तू दिसली. तू कुठं गेलती इकडं?
अंजनी बाईच्या घरी गेली होती मी बसाले, थोडीशी बसली आणि आता घरी चालली होती. असं ना पोरगी राणी कुठं नाही कुठं बसून असन ना, हिच्या घरी गेली गे असन, नाही तर आपली छायाच्या घरी गेली, आपल्या त्या श्वेताजवळ की तिच्या नंदेजवळ.
नाही माय, तिच्या त्या नंदेच्या घरी नाही जात ते, श्वेताच्या घरी गिरी नाही जात. आली तवांची पाहायला नाही आली ना इकडं ते श्वेता. आ, पेपर देऊन आली तर असं नाही का वहिनीला एका शब्द बोलायचं का घरी जायचं? हा, आली कशी आहे का काय आहे वहिनी? हा, आलीच नाही ना ते पोरगी नाही आली तर हे कायले जाईन वर राणी? राणी नाही जात.
आ माय, मग कुठं गेली हो? पार्लर मार्लर मध्ये गेले असन का व रोशनीन ते? आ, पार्लर मध्ये की पाहिलं का तिकडे जाऊन?
माय निर्मला बाई, तिले तिची सूद नाही न काय ते पार्लर मध्ये जाईन व. निसती बिचारी लढतच राहते, लढतच राहते. काय म्हणलं त्या जवायानं न काय नाही तर. आ, कालही फोन केलता त्या जवायले तिनं, काय बोलणं होते काय नाही थोडंसं ऐकू येते बाई मले. आ, ते काय रे पार्लर मारलं, तिचं पार्लरकडे लक्ष नाही आहे. आ, काय कराव ना काय नाही, नाही त्या जवायले बोलू शकत आता, कारण हिनच केलं तर.
कुठं गेली न कुठं नाही, आ पाहूनच राहिली तरी पण तिच्याकडे लक्षच ठेवतो बाई. आ मी निर्मला बाई, कुठं गेली न कुठं नाही मला चकमा देऊन. सन्ना व सन्ना, कुठं नाही जा, समजदार पोरगी आहे ते, कुठं जाणार आहे? असं इकडं तिकडंच बसून कोणा नाही कोणाजवळ बसून असन ते. थांब बापा, पाहतो मी कुठं गेली कुठं नाही. तर मला ना धाकधुकच वाटते बाई ह्या पोट्टीचं. कायची समजदार आहे व, समजदार असती तर असं करून ठेवलं असतं का बिचारे? काय करू व निर्मला बाई मी बी, आ मले ना असं वाटते कधी कधी का माझ्या जीवाचं काही करून टाकावं या लेकराय पायी. पिसाईनच गेली बापा मी, हट. ते तरी अशी म्हणतो व, तुझ्या जीव दिल्यानुसार काही बरोबर होणार आहे का आता? जे झालं ते झालं, जाऊ दे. चाल बरं, मी पाहिली येतो, चाल. कुठं आहे असन कुठं नाही कुठं बसून असन नाही तर काय व? शीतलच्या घरी गिरी गेली असन का नाही तर? नाही व, त्या पोरीसोबत तर जास्त बोलतही नाही व राणी त्या शीतल सोबत व. आ कुठं गेली न कुठं नाही तर. थांब बरं बाप्पा, पाहतो. हे रावले नाही घरी, रावले असते त्याले तरी पाठवलं असतं. चाल, दोघी जणी पाहू आपण कुठं गेली कुठं नाही तर. असं इथं ही कुठं नाही कुठं बसून. तूही मोठी घाबरत बाप्पा.